हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या संक्रांतीचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आज माझ्या घरी. तर मी सगळ्यांना बोलवलं होतं, ज्या आमच्या बिल्डिंगमधल्या वगैरे आहेत आणि माझ्या काही फ्रेंड वगैरे आहेत, मी सर्वांना इथं बोलवलं होतं. आणि छान आता आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होईल. चला मग बघूया.
त्या दिवशी विचार करून नाही घेतलं काही.
हो गया दीदी, अभी और बाकी है.
हाँ बैठ जाओ ना थोड़ा, अभी क्या
खाना बनाना है जाके.
हाँ, हो गया, फिर भी जल्दी हो गया.
दो बजे आ जाएंगे, पौने दो बजे आ जाएंगे.
आणि आता कुणालचं बोरनार वगैरे झालं, सगळ्यांचं हळदी कुंकू वगैरे पण झालं. तर चला आता हे बघा एवढा सगळा पसारा पडलाय आणि सगळ्या घरात पण खूप असा पसारा पडलाय. तर मी सगळा आवरते आणि दाखवते तुम्हाला किती पसारा पडलाय. चला मग. आणि बघा बेडरूममध्ये पण खूप असा पसारा झालाय. इथं कुणालचं टी व्ही बघायचं चाललंय. सगळीकडे भांडी प्लेटा सगळीकडे पडलेलं आहे. हे डेकोरेशन वगैरे सगळं काढून घेते आता छान आणि बेडशीट वगैरे सगळं ठीक करून घेते. तर बघा असं झालंय आज सगळा पसारा पसारा. आणि आता थोडीशी घरातली आवराआवर केली आणि आता दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. कारण आता आज संक्रांत आहे, तर म्हटलं चला काहीतरी स्पेशल बनवूया. आणि आज मी कुर्मापुरी बनवणार आहे. पुरणपोळ्या वगैरे काही नाही बनवणार, कारण पुरणपोळी एवढी काही जास्त कोणाला आवडत नाही. तर म्हटलं राहू दे, चला मग कुर्मापुरी वगैरे बनवूया. आणि आता इथं कुर्म्याची तयारी चालू आहे. तर चला मग आता मी पटपट आवरून घेते आणि दाखवते मी काय काय बनवते आज स्वयंपाकात संक्रांतीला. आणि रेसिपी शेअर करायला आज काही एवढा टाइम नाही, त्यामुळे म्हटलं चला राहू दे, परत कधीतरी बनवले तर छान रेसिपी समजून सांगेन कसं बनवायचं काय बनवायचं.
आणि आता मी कुर्मा वगैरे बनवून घेतला. आता गरम गरम पुऱ्या बनवतो, भात पण लावला एका साईडला. आणि आता जेवायला द्यायचं वेळ झाला, दोन वाजले. तर चला मग. आणि बघा पुऱ्या माझ्या किती छान बनल्या आहेत, एकदम अशा मस्त. चला मग आता मी पटपट पुरी वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मला अजून भांडी वगैरे घासायचे आहेत. मी म्हटलं चला पहिलं स्वयंपाकच बनवून घेते, कारण मुलांना वगैरे भूक लागली आणि भाऊजींना यायचं पण टाइम झालं होतं. तर म्हटलं चला पहिलं स्वयंपाकच बनवते, त्याच्यानंतर मी बाकीची कामं करते. आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, माझी बाकी सगळी कामं आवरली, घर वगैरे सगळं क्लीन केलं आणि खूपच टाइम गेला सगळा पसारा आवरण्यासाठी मला. आणि आज माझ्याकडून फ्रीजमध्ये दूध पण सांडलं, त्यामुळे आणखी माझं काम वाढलं होतं. तर मला आज भरपूर असं काम होतं. तर आता बघा संध्याकाळची वेळ आहे, देवाला मी दिवा वगैरे पण लावून घेतला. छान असं प्रसन्न वाटतं संध्याकाळच्या वेळेस दिवा वगैरे लावून घेतला तर. आणि आज तर संक्रांत आहे, तर म्हटलं चला मस्त देवाला वगैरे लवकरच दिवा वगैरे लावला. आणि आता इथं दूध ठेवलं आहे मुलांना देण्यासाठी आणि फौजींचा माझा चहा वगैरे झाला आहे. आणि इथं एक मराठी ताई आहेत, त्यांच्या बाळाचं पण आज बोरनाला आहे, तर मला तिकडं बोलवलं आहे. तर चला मग आता मी तुम्हाला पण घेऊन जाते तिकडं, चला मग. आणि आता कृणाल आणि मी चाललोय, चला मग त्या ताईंच्या घरी. आणि आता इथं मराठी ताई आहे, त्यांच्या बाळाचं पण आज बोरनाल होतं. तर आता आम्ही त्यांच्या घरीच चाललो होतो. तर बाहेर बघा सगळीकडे धुकं वगैरे होतं आणि अंधार पण होता. आणि आता इथं मी घरातली थोडीशी कामं आवरून चला म्हटलं जाऊन येऊया थोडा वेळ. त्याच्यानंतर मला येऊन स्वयंपाक वगैरे पण बनवायचा होता. तर आता इथं कृणाल आणि मी आलो होतो आणि कृणाल खूप एक्सायटिंग होता, कारण त्याच्या इथं फ्रेंड वगैरे आहेत, तर त्याला खूप छान वाटतं इथं यायला. तर आज तर संध्याकाळी आलो होतो, म्हणा म्हणत होता आपण आत्ता आत्ता का चाललो आहे त्यांच्या घरी. मी म्हटलं जसं तुझं केलं होतं तसंच त्या बाळाचं पण आहे, म्हणून आंटीनं बोलवलं आहे आपल्याला. आणि आता इथं आलो आहे आम्ही, इथं तयारी चालू आहे बघा सगळी.
एक्साइटिंग असतो नुसता. कुठे बसायला बसायला ताई गेल्या बसायला.
आणि इथं बघा छान असं डेकोरेशन केलं होतं, खूप छान असं डेकोरेशन साधं सिंपल केलं होतं, मस्त वाटत होतं. आणि इथं बघा मुलांसाठी सगळं खाऊ वगैरे ठेवला होता. आणि ज्या बाळाचं बोरनाल होतं त्यानं तर चालू केलं होतं सगळं खाऊ वगैरे खायचं, कारण लहान आहे ना तो, त्याला काय असं म्हणजे एवढं समजत नाही. तर छान त्याचं एन्जॉय चालू होतं. आणि बघा हे साधं सिंपल असं डेकोरेशन केलं होतं. तर आता त्या बाळाचं थोडंफार आम्ही आवरत होतो, कारण त्या ताई पण बाकीची कामं आवरत होत्या. तर म्हटलं चला आम्ही थोडं हेल्प करू लागतो. आणि आता इथं बाळाचं मी ते आवरत होती.
आणि त्याची मम्मी काहीतरी बाकीची कामं वगैरे करत होती.
या मी फोटो काढणारा.
आणि हे बघा, इथं सगळे बाळ छोटे छोटे आले होते आता. आणि हे कुणाला बनवलं होतं तेच मी म्हटलं घेऊन जावा.
इधर इधर आपला आहे ना.
आणि आता काही कुणाला एवढं घालणार पण नाही. आणि मग दोन्ही बाळांना यूज झालं आणि छान प्रकारे कार्यक्रम साजरा झाला. आणि आता इथं सगळे आले होते आणि बघा सगळ्यांच्या मस्ती कशी चालू होते. एका साईडला फोटोशूट पण चालू होतं, अर्णव होता फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि मला इथं थंडी वाजत होती, त्यामुळे मी म्हटलं थोडा वेळ बसते मी. आणि अजून सगळे यायला वेळ होता.
मम्मी.
होय ताई, पाडले लेसच अडकले आता. निम्म पाडलंय का?
त्याच्यानंतर आता इथं आमचा नाश्ता वगैरे झाला, हळदी कुंकू वगैरे पण झालं. आणि आता खूप वेळ झाला होता, तर म्हटलं चला आता घरी जाऊया. आणि घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचा होता आणि फौजी पण घरी आले होते, तर म्हटलं चला आता पटपट जाऊया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.